पोलिसांचं सुरक्षा कवच तोडून जे आहे ते बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघू शकतो मोठं जे आहे ते या ठिकाणी कुठल्याही क्षणी बाहेर निघू शकतात. आपण बघू शकतो या ठिकाणी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण आपण बघू शकतो या ठिकाणी आक्रमक संपूर्ण पोलीस झालेले आहेत. बघू शकतो, बघा ऑन एअर ऑन एअर बघा, बघू शकतो या ठिकाणी पोलीस आणि आंदोलक तरुणांमध्ये झटापट या ठिकाणी होत आहे. बघू शकतो 6 दिवसापासून आंदोलन या ठिकाणी सुरू होतं, परंतु कुठलीही दखल घेतली नसल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या तरुणांना 11 महिने जे आहे ते प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं. 11 महिने प्रशिक्षण दिल्यानंतर जे आहे ते सरकारने शब्द पाळला नाही असा आरोप जो आहे तो या विद्यार्थ्यांकडनं केला जात आहे, तरुणांकडनं केला जात आहे. संपूर्ण उच्च शिक्षित हे तरुण आहे आणि या ठिकाणी आंदोलन करत आहे, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. काय सांगणार, काय सांगणार, आंदोलन करतायत आपण बघू शकतो दृश्यांमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने आपण बघू शकतो या ठिकाणी आंदोलन पेटलंय. काय मागणी,
प्रशिक्षणार्थी आहेत, आम्हाला आमच्या मागण्या, आमचा GR निघालाच पाहिजे.
बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर पोलीस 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 या ठिकाणी आपण पोलीस बाहेर जाऊ देत नाहीत. आपण बघू शकतो या ठिकाणी आक्रमक संपूर्ण तरुण झालेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण सकाळपासून आंदोलन सुरू होतं, परंतु चर्चेसाठी कुठलाही सरकारकडून.